नमस्कार मित्रांनो, मी आपला शुभम पवार आणि Majha shivar चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, सर्वांपर्यंत पोचवा. आपल्या या फवारण्या अतिशय महत्त्वाच्या आहेत आणि हरभरा पीक ज्यांचं ज्यांचं आहे त्यांनी कृपया व्हिडिओ पूर्ण बघा. माहिती महत्त्वाची असते आणि हा व्हिडिओ आपल्यासाठीच बनवलेला गेलेला आहे. आणि असं नाही की मी उगाच काहीतरी सांगतो आणि त्याचा रिझल्ट येत नाही. मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओत रिझल्ट पण दाखवत आलेलो आहे आणि तशा प्रकारे व्हिडिओ तुम्हाला मी रिझल्ट दाखवून काय फवारणी आहेत काय आहे ते त्याच्याप्रमाणे मी तुम्हाला दिवसा म्हणजे कुठल्या अवस्थेत कुठली फवारणी घ्यायची किंवा किती दिवसा दिवसानंतर कुठली फवारणी घ्यायची याचं सगळं टाईम टेबल मी यूट्यूबला दिले आहे. बाकीचे व्हिडिओ पण तुम्ही बघ बघ बघा पहिल्यापासून. ज्यांनी आत्ता हरभरा लावलेला आहे त्यांच्यासाठी पहिली फवारणी आहे, ज्यांनी नंतर लावलेला आहे त्यांच्यासाठी दुसरी आहे, ज्यांचा शेवटच्या टप्प्याला आला आहे त्यांच्यासाठी आजची ही तिसरी फवारणी आहे. तर अशा पद्धतीने आपलं व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर आपलं प्रेम असंच माझ्या पाठीशी राहू दे. तोपर्यंत आता आपण व्हिडिओला चालू करूया. आज आपण बघणार आहोत हरभरा पिकाची तिसरी आणि शेवटची फवारणी. तर इथे शेतात बसण्यामागचं काम कारण आहे की इकडे माझ्या हरभरा आहे, समोर ऊस आहे, ऊसामध्ये आपण हरभरा केलेला आहे आणि आज मी हरभरा तुम्हाला दाखवणार आहे. मी मागच्या पंधरा दिवसात तुम्हाला म्हणलं होतं की हरभरा असा आपण आणायचा आहे की जमीन पूर्ण झाकायला गेली पाहिजे आणि तसाच मित्रांनो झालेला आहे. जमीन आत्ता हरभऱ्यानं पूर्ण झाकळलेलं आहे आणि आत्ताची फवारणी देताना त्यातून चालता येत नव्हतं, एवढे मोठे आपले हरभऱ्याचं पीक झालेलं. तर पहिलं मी तुम्हाला रिझल्ट दाखवतो मागच्या फवारणीचा, जे आपण अमिनो ॲसिड तयार केलं होतं अंडा संजीवक, त्याचा रिझल्ट मी दाखवतो आणि त्याच्यामुळं किती पानामध्ये काळोखी आल्या ते मी तुम्हाला दाखवतो आणि त्याच्यानंतर आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, आजची फवारणी आपण घेतलेली आहे, त्याच्यामध्ये एक कीटकनाशक जे इन्सेक्टिसाइड आहे, ज्याच्यामुळं जे आळे आहे किंवा हे आंतरप्रवाही कीटकनाशक आहे, त्यामुळं काय होणार आहे की तुमचं आळी लागण्याचं प्रमाण आहे किंवा बुरशी जे आता ढगाळ वातावरण आहे, मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितले की चार पाच दिवस हे ढगाळ वातावरण राहील, कुठेतरी पाऊस पडण्याची पण शक्यता आहे. तर त्यासाठी आपण आधीच नियोजन करणं गरजेचं आहे. कीड आल्यानंतर किंवा वाळल्यानंतर हरभरा औषध मारून काहीच उपयोग होत नाही, कारण मागच्या वर्षी मी खूप वाईट अनुभव घेतला आहे. हरभरा पीक माझं एक चार पाच साऱ्या एक सॅम्पल म्हणून मी लावलेलं का, कारण त्याच्यातून आपल्याला मोठ्या शेतामध्ये हरभरा लावण्यास अनुभव येतो. आणि त्यावेळी माझा हातात आलेला पूर्ण हरभरा हातातून गेला, म्हणजे एवढं एवढं छोटं दाणं राहिलं आणि त्याच्यामुळे मार्केटमध्ये आपल्याला दर मिळाला नाही. तर या उलट यावर्षी आपण नियोजन एकदम परफेक्ट करण्याचं ठरवलं आणि त्याचप्रमाणे आपण हे नियोजन केलेलं आहे. आणि त्यासाठी आपण एलपिडा नावाचं जे गोदरेजचं इन्सेक्टिसाईड आहे, कीटकनाशक आहे, ते आपण आज मारलेलं आहे. त्याच्यासोबत आपण काय घेतले ते तुम्हाला सांगतो मी. एलसेक्टिसाईड हे प्रति मिली प्रतिपंपाला पंधरा मिली, नंतर यारा यारा कंपनीचं बड बिल्डर बड बिल्डर नावाचं एक फवारणीचं ठिबक म्हणजे विद्राव्य खत आहे, ते बड बिल्डर आपण प्रतिपंपाला तीस ग्रॅम अशा पद्धतीने त्याच्याबरोबर घेतलेलं आहे. तसेच तेरा झिरो पंचेचाळीस, आता तेरा झिरो पंचेचाळीस काय घ्यायचं आहे, कारण ह्याच्या पानामध्ये जे आहे हे नत्राचं प्रमाण कमी पडले की कुठेतरी पिवळेपणा आपल्या हरभऱ्यामध्ये दिसायला चालू झाला असेल तर काय असते, एकतर बुरशी असते आणि बुरशी नसेल तर पाण्याची जास्त किंवा कमतरता झाल्यामुळे किंवा नत्राची कमतरता झाल्यामुळे तो पिवळेपणा यायला चालू होतो. त्यामुळे तेरा टक्के आपण नत्र आणि पंचेचाळीस टक्के आपण पाला म्हणजे हरभऱ्यात जे घाटे येणार आहेत आपले ते त्याच्यामुळे ते भरून निघण्यास मदत होणार आहे. आणि घाट्यांची संख्या ही सर्व घाटे समप्रमाणात भरले जाणार आहेत, म्हणजे सगळे घाटे नाही तर असं राहतं की शेंड्याच्याच घा खालचेच घाटे भरले आहेत आणि बाहेरचे बाहेरचे घाटे चिंब राहतात, पोकळ राहतात. तर असं होऊ नये म्हणून आपण हे तेरा झिरो पंचेचाळीस त्याच्याबरोबर घेतलेलं आहे. आणि चौथे जे घेतलेलं आहे जे आपण सुपर गोल्ड म्हणून जे बाटली आपण मायक्रोन्यूटनची, ते सुपर गोल्ड आपण प्रत्येक फवारणीमध्ये घालतो. असं एलपिडा बड बिल्डर याराचं आणि तेरा झिरो पंचेचाळीस आणि सुपर गोल्डची एक अडीचशे मिलीची बाटली असं आपण सहा पंपाचं औषध तयार करून एकराला ते हरभऱ्यासाठी आज मारलेलं आहे. औषध मारल्यानंतरच मी बसलो आहे, औषध मारून झालेलं आहे आपलं. तर याचा फायदा असा आहे की आपले जे घाटे येणार आहेत ते घाटं किंवा फुलं आत्ता फुलं अवस्थेत आहे, फुलाच्या अवस्थेतून फळावस्थेत ज्यावेळी रूपांतर व्हायला चालू होतो किंवा त्याचा बदल होण्यास चालू होतो, ज्यावेळी फळ अवस्थेत याला चालू होणार आहे त्यावेळी हे तेरा झिरो पंचेचाळीसची फवारणी आपल्याला घ्यायची आहे आणि कीटकनाशकाची मग तुम्ही कोरोजन घ्या किंवा आत्ता जे आपण वापरलं एलपिडा नावाचं ते घ्या, कोणतंही आपल्याला वापरलं तरी चालेल. तर तेरा झिरो पंचेचाळीसमुळे आपले घाटे म्हणजे फुलाचं हे शंभर टक्के फळामध्ये रूपांतर होण्यास मदत होते. नाहीतर काय होतं, आभाळी वातावरण आलं किंवा पाणी जास्त झालं किंवा वातावरणाच्या बदलामुळे ही फुले गळून पडण्याचं प्रमाण वाढतं. ते प्रमाण कंट्रोल करण्यासाठी आणि फुलाचं शंभर टक्के फळामध्ये रूपांतर होण्यासाठी आपण ते वापरलेलं आहे. आणि तेरा झिरो पंचेचाळीसमुळे काय होणार आहे, घाटं भरण्यास लवकर मदत होणार आहे आणि घाटे हे टवटवीत आणि फुगीर घाटे तयार होणार आहेत. तुम्हाला मी एक पंधरा ते वीस दिवसानंतर आपला हरभरा हा अजून एक म्हणजे वीस ते पंचवीस दिवसामध्ये आपला हरभरा परिपूर्ण अवस्थेत येणार आहे. तर आता ही शेवटची फवारणी आहे, याच्यानंतर फवारणी मारण्याची गरजच नाही मित्रांनो, कारण आपण जी ट्रीटमेंट ह्या तीन फवारणीमध्ये दिलेली आहे ती एवढी बेस्ट झालेली आहे. आणि त्याच्यामध्ये आपण सेंद्रिय एक दोन फवारण्या घेतलेल्या आहेत, मग त्याच्यामध्ये जीवामृताचे असेल किंवा जे अमिनो ॲसिड आपण मारलं, अंडा संजीवक मारा, कारण आता जर फुले बघितली तुम्ही तर अमाप प्रमाणात फुले वाट म्हणजे लागलेले आहेत आणि आपलं उत्पन्न हे शंभर टक्के चांगलं जाणार आहे. आपण ओला ढाळासुद्धा आता संक्रांतीनंतर विकू शकतोय किंवा उत्पन्न घ्यायचं म्हणलं तरी त्याचं उत्पन्न आपल्याला विक्रमी याच्यापर्यंत जाण्याची शक्यता आहे. आता हे बघा मित्रांनो, फुलांची संख्या किती आहे, तुम्हाला आता उन्हामुळे दिसते का नाही मला माहीत नाही, पण हे फुलेच आहेत बघा. हे बघा, मी तुम्हाला आधी सांगितलेलं तुम्हाला जमीन दिसणारच नाही. हे बघा, हा हरभऱ्याचा एक घाटा केवढा मोठा आहे बघा. हे आता खाली बघितलं तुम्ही तर एवढा मोठा घाटा झालेला आहे. तर अशा प्रकारे फुले बघा तुम्ही, हे बघा सगळीकडे तुम्हाला फुलेच दिसतील. इकडे बघा, छोटा जरी ढाळा असला तर त्याला फुलांची संख्या तुम्हाला लांबून दिसेल. हा काबुली हरभरा आहे, त्यामुळे पांढरी फुले येतात ना, तुम्ही म्हणाल पांढरी फुले कशी काय आली. हे बघा, हे फुलं बघा. तर माझ्या डोक्यात आहे की ओले ढाळेच विकायचे आणि त्यातून आपण पैसा करायचा. आता काय होतंय, जे खाली आता इथं बघितलं तर वाळलेले पाणी हे पडतात, त्यामुळे आपण म्हणू म्हणतो तसं की हरभऱ्याचा बेवड ऊसासाठी खूप चांगला असतो. तर अशा पद्धतीने हरभऱ्याची तिसरी फवारणी घ्या. फक्त आता फवारणी घेताना एक चार पाच प्रकारच्या काळजी घ्यायची आहेत. साध्या चार्जिंगच्या पंपाने फवारणी घ्या, ज्याचं प्रेशर प्रमाणात असेल, कारण काय होतं अति प्रेशर झाले की फुले प्रेशरने किंवा एस टी पी पंपानं काय काय मारतात, तर एस टी पी पंपाचं फवारण्याचं प्रमाण किंवा स्पीड जे आहे ते जास्त असतं, त्यामुळे काय होतं फुले तुटून पडण्याची किंवा गळून पडण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळं लांबून फवारणी मारा, हवर हरभऱ्यावर पडली पण पाहिजे आणि लांबून मारा, म्हणजे नुसता फवारा हरभऱ्यावर पडला पाहिजे. दु दुसरी गोष्ट असं आहे की आता आपण आधी हरभरा खुडला होता, ते खुडल्यामुळे काय झाले की एवढं फुटवं निघलेत की तुम्हाला मी दाखवतो, फुटवे भरपूर निघलेले आहेत. पण आता फुलाचं फळांतर रूपांतर होताना भाजी खुडण्याची आवश्यकता नाही, नाहीतर आपल्या घरातल्या महिलांना म्हणजे दमच निघत नाही की सारखं यायचं भाजी खोडायची भाजी खोडायची. मित्रांनो, कृपया फुलं अवस्थेत आल्यानंतर हरभऱ्याची भाजी खोडू नका, त्यानं काहीच फरक पडणार नाही. किती एक दहा टक्के फरक पडेल, पण माझ्या मते तर हरभऱ्याला काही फरक पडणार नाही, कारण याच्यानंतर आता पिकाची वाढ बंद होणार आहे आणि घाटे आणि फुलाचं फळात रूपांतर होऊन घाटे भरण्यास सुरुवात होणार आहे. तर ह्या अशा प्रकारच्या एक दोन तीन प्रकारच्या तुम्ही काळजी नक्कीच घ्या. पाण्याचं व्यवस्थापन व्यवस्थित करा. पाण्याचं व्यवस्थापन ह्या हरभऱ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे आणि ते व्यवस्थित झालं तर तुमचा हरभरा शंभर टक्के चांगला येईल. आता जरा आभाळी वातावरण आहे, पाऊस पडेल का काय असं सकाळी वातावरण झालं होतं, म्हणून आपण जरा गडबडीने फवारणी मारून घेतली आणि नंतर म्हणलं मग औषध मारूया. नेहमी आपण चार नंतर मारतो, पण आभाळी वातावरण असल्यामुळे दिवसभरात तुम्ही कधी या फवारणी मारली तरी काही हरकत नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही फवारणी घ्या तिसरी, आणि ह्या फवारणीचा रिझल्ट आपण नक्कीच एक आठवड्याने बघणार आहोत आणि तुम्हाला मी मागचा रिझल्ट पण या व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो हा फवारणी घ्या आणि हरभऱ्याचं आपलं उत्पन्न शंभर टक्के सर्वांच्यापेक्षा अधिक काढण्याचा प्रयत्न करा. आपण कोणाबरोबर शर्यत करायची नाही, आपली शर्यत ही आपल्या स्वतःबरोबर पाहिजे. मागच्या वेळेस समजा ऊस आपला शंभर टन निघाला आहे तर एकशे पाच टन दहा टन हे आपल्या आपल्यासोबतच शर्यत पाहिजे. आपण कोणावर ईर्ष्या करू शकत नाही, आपल्याला तो अधिकार नाही. ईर्ष्या पण करू नका कोणाला आणि नावं पण ठेवू नका. स्वतःचं स्वतः करा आणि स्वतःचं स्वतः बघा. तर अशा पद्धतीने आज आपण व्हिडिओमध्ये ते थांबतोय. यानंतर अजून हरभऱ्यासाठी आपण एक प्रयोग करणार आहे. जरा आगळा वेगळा प्रयोग आहे, पण मी तुम्हाला एक दोन दिवसानंतर तो प्रयोग मी सांगणार आहे आणि नक्की काय करणार आहे आणि कशासाठी करणार आहे ते मी तुम्हाला सांगतो आणि त्याचा फरक काय आहे तेही मी तुम्हाला शंभर टक्के सांगेन. तोपर्यंत आपण आपली रजा घेतो. धन्यवाद.